मग काय वाटतं यावेळेस महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार आहे?
आम्हाला लंकेच.
पहिला बी खासदार तेच झालाय, आता लोकांचा कल तेच आहे.
यंदा मतदारसंघाचं वारं आहे महायुतीच्या दिशेनेच जात आहे.
लंके साहेब जेवढे तरुणांच्या संपर्कात आहे, रोज भेटीगाठी चालू असतात तरुणांसोबत, ते तर लंके साहेब कसं सुखदुःखात असतात प्रत्येकाच्या, तसं दात सरांचं एवढं काही नाही.
त्यामुळे असं पक्षाची बाजू आणि अपक्ष उमेदवार हेही सगळ्या मतदारसंघामध्ये दमदार आहेत. त्यामुळे आपण स्पष्टपणे असं बोलू शकत नाही की कोणाचे जड आणि कोणाचे हलके आहे.
जी कामे लंके साहेबांनी केली तीच कामे राणीताई करतील असं तुम- नमस्कार दादा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
वारं तसं महाविकास आघाडीचंच आहे.
का बरं महाविकास आघाडी?
कारण उमेदवारांचे कामं चांगले आहे, जे उमेदवार उभे आहेत त्यांचे ते आताच खासदार पण झाले, त्यांचे कोविडमध्ये काम चांगलं झालं. अजून बरेच समाजसेवा पण चांगली आहे त्यांची.
जी जी कामे लंके साहेबांनी केली ती कामे राणीताई करू शकतील असं तुम्हाला वाटतं का?
करतील शंभर टक्के, कारण कालच त्यांचा भावनीत सभा झाली, त्या भावांच्या सभेतच राणी त्यांनी सांगितलं का मी लंके साहेबांची वाघीण आहे, त्यामुळे ते शंभर टक्के काम जबाबदारीने पूर्ण पाडतील.
महाविकास आघाडीमध्ये जी बंडखोरी झाली आहे त्याचा फायदा किंवा तोटा लंके साहेबांना होईल असं तुम्हाला वाटतं का?
उलट बंडखोरीचा जो फायदा आहे, बंडखोरीच्यामुळे जी सहानुभूती, ती सहानुभूती आदरणीय शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना सर्वात जास्त प्रमाणात आहे आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे शंभर टक्के लंके साहेबांना त्याचा फायदाच होईल.
विजयराव औटी हे आमदार म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
त्यांचं पण काम चांगलं होतं, पण परंतु त्यांनी एवढ्यात ते कोणाच्या संपर्कात नव्हते, त्यामुळं यावेळेस तर काय मला चान्स वाटत नाही त्यांची.
दाते सर यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते उमेदवार म्हणून, आमदार म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
तिकीट दिला म्हणजे तो माणूस त्या अं, ह्याच्या लेवलचाच आहे ना, त्यामुळे तो पण माणूस चांगला आहे, पण परंतु ते पण काय एवढे तरुणांच्या संपर्कात नाही वगैरे, त्यांचा संपर्क जुना होता, ते राजकारण जु- पहिल्यापासून करत होते, त्यामुळे त्यांचं वय झालं, ते काही तरुणांच्या एवढ्या संपर्कात नाही सध्या. त्या अं, लंके साहेब जेवढे तरुणांच्या संपर्कात आहे, रोज भेटीगाठी चालू असतात तरुणांसोबत, ते तर लंके साहेब कसं सुखदुःखात असतात प्रत्येकाच्या, तसं दात सरांचं एवढं काही नाही आहे.
लंके साहेबांनी अशी कुठली कामे या भागात?
अं, लंके साहेबांनी त्याप्रमाणे इथं रोडचे कामं केले भाळवणीत, आमच्या ढोलपुरी घाटामध्ये पण केले, आताच नगर पारनेर रोडचं काम चालूच आहे, बरेच काम चालू आहेत हळूहळू. सभा मंडप पण दिले त्यांनी, आमच्या नागेश्वर मंदिराला पण सभा मंडप दिला पंच्याऐंशी लाखाचं.
तुमच्या गावामध्ये तरुणांसाठी काय कामं करावीत अशी तुमची इच्छा आहे?
एक लायब्ररी स्थापन करायची.
मग कुठला आमदार तुमच्यासाठी हे करू शकेल असं वाटतं?
आमदार लंके साहेब पण खासदार झालेले, आता ते आमदार होतीलच, मग त्यांच्या ह्याच्यानुसार होईल ते सगळं.
कुठलं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी सरकार येईल असं वाटतंय.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
लाडकी बहीण योजना आता इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर त्यांनी स्थापन केली. जर आधी स्थापन केली असती त्यांचा नक्की लोकसभेत पण त्यांचा फायदा त्यांना झाला असता, पण त्यांनी ते आता इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर एक लालच दाखवायचं काम केलंय.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचा वारं कुठल्या दिशेने जात आहे?
बरं, आता आहे ना tutari.
का बरं tutari?
आता काम आहे त्याचे, बाकी काय.
काय कामं केलीत त्यांनी अशी सांगता येतील?
काम आहे आता, चालूच आहे ना आता. पहिला बी खासदार तेच झालाय, आता लोकांचा कल तेच आहे.
महाविकास आघाडीमध्ये जी बंडखोरी झाली आहे त्याचा फायदा लंके साहेबांना होईल असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के होईल.
जी कामे लंके साहेबांनी केली आहेत ती कामे राणीताई करतील असं तुम्हाला वाटतं का?
करतील ना आता, ते वारसा त्यांचा आहे ना, वारसा चालू आहेच त्यांचा ना.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काही फरक नाही होणार त्याला लाडक्या बहिणीचा. ते लाडक्या बहिणीचे पैसे शेतकऱ्याचेच आहेत.
तुमच्याकडे शेतीमालाला भाव आहे का?
आता काय, आता सध्या आहे भाव. इलेक्शन झाले, ढासाळले भाव खाली खाली भाव येणार ना इलेक्शन झालं. आता कांद्याला दिलेत भाव, निर्यात बंदी उठवलेली आहे. सध्या चालू आहे सगळीकडे. नंतर भाव भाजपचेच हातात आहे कोसळायचे.
विजयराव औटी आमदार म्हणून कसे होते?
कामाचे होते, पण अं, आता नाही राहिला प्रभाव तसा त्यांचा. कामाचा होता माणूस, पण आता प्रभाव नाही राहिला तसा.
संदेश कार्ले संदेश कार्ले हे सेना सैनिक आहेत, तर मग हे आता अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, निवडणूक लढते आता थोडेफार मत ते खातीनच, पण राणीताईच निवडून येईल.
मग काय वाटतं यावेळेस महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार येईल असं वाटतं?
नाही, सरकार शरद पवारचेच येणार.
नमस्कार काका.
नमस्कार मॅडम, बोला.
यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
मतदारसंघाच्या वाऱ्याबाबत सांगताना अगदी प्रामुख्याने कुठल्याही एका पक्षाबद्दल आपण स्पष्टपणे सांगू शकत नाही की कोणाची बाजू, कोणाचे पारडे जड आहे, कोणाचे हलके आहे. अगदी समांतर बाजूने. आणि अपक्षी उमेदवारांची संख्या सुद्धा जास्त आहे आमच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे सरासरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. त्यामुळे असं पक्षाची बाजू आणि अपक्ष उमेदवार हेही सगळ्या मतदारसंघामध्ये दमदार आहेत. त्यामुळे आपण स्पष्टपणे असं बोलू शकत नाही की कोणाचे जड आणि कोणाचे हलके आहे.
तुमच्या गावामध्ये शेतीमालाला भाव आहे का?
शेतीमालाच्या भावाबाबत मॅडम, उत्पन्न असणारे ॲव्हरेज उत्पन्न, मार्केटची मागणी यावर नेहमी कमी जास्त होत असतात. त्यासाठी कदाचित असं आपण म्हणू शकतो की संपूर्ण कोणतेही सरकार असू द्या, कोणतीही सरकार त्याबाबत शंभर टक्के ॲक्टिव्हिटी करू शकत नाही. परंतु सरकारचा अं, काही भाग आता एक वर्षापूर्वी साहजिक आहे की कांद्याचा भाव कमी होता, त्यावेळेला उत्पन्न जास्त असेल, काही शासनाचे धोरणं चुकले असतील, त्यानंतर शासनाची धोरणं म्हणा, आता मार्केट होणारी आवक कमी असल्यामुळे आता कांद्याचा भाव चांगला आहे.
दुधाच्या भावाबाबत बी भाव कमी जास्त होत राहतात. आता अं, काही दिवसांपूर्वी सरकारने अं, पाच रुपये अनुदान प्लस तीस रुपये दुधाचा भाव, नंतर ना भाव कमी होऊन दोन रुपये अनुदान वाढून म्हणजे सात रुपये अनुदान, अशा पद्धतीने सरकारच्या कारवाई चालू आहेत. म्हणजे म, नियोजन चालू आहे. आपण एका अर्थाने ठीक आहे असं समजू, परंतु शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के परवडेबल आहे असं नाही, परंतु थोडंसं ठीक आहे असं समजू की जी परिस्थिती यापूर्वी फारच बिकट असायची, आता किमान ठीक चालू आहे.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामधलं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
वार tutari.
का बरं tutari?
कारण राष्ट्रवादीचे वर भाजप आहे, बदल पाहिजेत ना.
तुमच्या शेतीमालाला भाव आहे का?
नाही,
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जे सरकार येईल ते भाव देतच नाही कोणतंच. कोणी आलं तरी तेच होते, काय नाही.
कुठलं सरकार तुमच्या शेतीला भाव देईल असं तुम्हाला वाटतं?
कोणतंच सरकार देत नाही बाजार, कोणतंच नाही देत. भाजप असो, काँग्रेस असो, सेना असो, शेतकरी बाजार देतच नाहीत कोणीच. आहे तेच चालतंय त्यांचं, फक्त घोषणा असतात.
तुम्हाला कर्जमाफी वगैरे झाली आहे का?
नाही.
मग याबद्दल तुम्हाला काय वाटतं बाबा?
हो, सगळे हे माफी देत नाहीत, फक्त घोषणा करतात, दुसरं काहीच नाही.
तुमच्या गावामध्ये असा कुठला विकास आहे तो अजूनही झाला नाही?
नाही, विकास आहेत आमच्या गावात, विकास नाही असं ग्रामपंचायत विकास करतेच आमची.
तुमच्या तरुणांसाठी, या गावातल्या तरुणांसाठी इथलच्या आमदारांनी काय कामं करावी असं तुम्हाला वाटतं?
नोकऱ्या लावा, तरुणांना नोकऱ्या द्यावा, असं कंपन्यांनी आपले मुलं कामाला लावा. कंपन्या आहेत ते बाहेरचे लोक आणतात, त्यांनी गावातले मुलं लावायला पाहिजे, असं आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कुठलं सरकार यावं असं वाटतं, महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडी हवा.
नमस्कार काका.
हा बोला.
काय मग यंदा मतदारसंघामधलं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
लंकेताई.
का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे.
काय कामं केलीत त्यांनी अशी?
कोरोनाच्या काळात चांगलं काम केले कोरोनाच्या काळामध्ये.
जी कामे लंके साहेबांनी केलीत ती कामे राणीताई करू शकतील असं वाटतं तुम्हाला?
करणार, शंभर टक्के करणार.
तुमच्या इथे शेतमालाला भाव आहे का?
सध्या काहीच नाही, त्याच्यामुळे आम्हाला लंकेताईला निवडून द्यायचे.
तुम्हाला असं वाटतं का ते हे कामं करतील?
करणार, शंभर टक्के करणार.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ती अफवा आहे सगळी. त्याचं काय रे, तेलाचे भाव किती वाढवले, विकून घ्यायचं आणि विकून द्यायचं. हा किती घेतलं यांनी तेल? बा बाजार काय सध्या आता, त्याच्यामुळे आम्हाला लंकेच.
मग काय वाटतं यावेळेस महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार येणार?
आम्हाला लंकेच.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने जात आहे?
यंदा मतदारसंघाचं वारं आहे महायुतीच्या दिशेनेच जात आहे. पण अं, सध्या आमच्या नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांच्या पत्नी राणीताई लंके पण उभा आहेत. थोडंसं त्यांच्याही बाजूनी वातावरण आहेच.
काय कामं केली आहेत त्यांनी अशी इथे, ते थोडक्यात सांगू शकाल का तुम्ही?
मा माझं गाव आहे भोरी पठार. त्या गावामध्ये सध्या म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये कोणतंही काम नाही झालेलं. त्यांच्या माध्यमातून एकही काम झालेलं दिसत नाही आणि झालेलंही वाटत नाही. अं, एक फक्त एक आजी माजी सैनिकांना एक रूम दिलेली आहे स- आणि एक सभा मंडप दिलेला आहे वाटतं. बस एवढं कामं झालेले त्यांच्या माध्यमातून.
राणी लंके उभे आहेत, ते आमदार म्हणून तुम्हाला कशा वाटतात?
काय छान वाटतं. पती खासदार ते आमदार झाल्यावर कारभार चांगला होईल. केंद्रातून माल येईन, राज्यातून येईन, त्यामुळे काय अडचण नाही ना.
जी कामे लंके साहेबांनी केली तीच कामे राणीताई करतील असं तुम्हाला वाटतं?
हो, लय भारी करतील, हुशार बाई आहे ती, करतील ना काम.
त्यांनी काय कामं केलीत आता इथे?
हा,
ए- तुमच्या गावामध्ये असा कुठला विकास आहे तो त्यांनी केलाय?
आमच्या गावात रोड केले, वावरात शेताच्या आड रस्ते नव्हते, रस्ते केले, कोणाचे भांडणं मिटवले, भारी भारी कामं केले त्यांनी. खूप भारी माणूस आहे.
पण लोक तर म्हणत आहेत की त्यांनी अशी कामच केलेली नाही.
एक विरोधी काही सांगतील, विरोधी काही सांगतील. आमचं गाव एक मुख- मुखाने त्यांच्या पाठीमागे आहे. आज भाळवणी गाव आहे ना, एक मुखाने त्यांच्या पाठीमागे आहे.
माजी आमदार विजयराव औटी हे तुम्हाला कसे वाटतात? तुम्ही
त्यांना पंधरा वर्ष दिलं तर चान्स आम्ही झाले, थोडे बहुत कामं केले त्यांनी. आमच्या गावात तर फक्त एक बांधारा करायला दिसतोय पंधरा वर्षात. बांधारा म्हणजे पूल बांधला एक नदीवरचा.
तुमच्याकडे शेतीमालाला भाव आहे का?
अजिबात नाही. मग शेती तोट्यात चालली ना, जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली. शेतीचा अवघड होऊन बसले.